नमस्कार लातूरकर, we लातूरकरमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आझम पठाण. आज आपण आलो आहोत जिल्हा क्रीडा संकुल येथे. येथे पोलीस दलातर्फे पोलीस प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे. आपण बघू शकतो की विद्यार्थी कशा पद्धतीनं या प्रदर्शनाचा आनंद घेत आहेत. इकडे आपण बघू शकतो की पाठीमागे विद्यार्थी वेगवेगळ्या शस्त्राची माहिती पोलीस दलाच्या वतीनं घेत आहेत. अनेक विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत. असं वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. तर आपण या सगळी माहिती आपण या प्रदर्शनाबद्दलची आपल्या या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर आपण पाहत राहू we Laturkar.
SLR 7.62 mm SLR. त्याच्यामध्ये 20 राऊंड भरले जातात आणि एकदा लोड केल्यानंतर एक एक राऊंड फायर केला जातो. 300 मीटरवर फायर होता याचा. हे आहे 12 बोर पंप ॲक्शन गन. जमाव समोर जमाव जमा झाल्यानंतर जमावाला पांगवण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. हे INSAS 5.56 Indian small arm system ह्याचं पूर्ण नाव आहे. ह्याच्यात 20 राऊंड भरले जातात आणि ह्याच्यात ऑटोमॅटिक आणि सेमी ऑटोमॅटिक दोन्ही पण आहेत. सिंगल शॉट बी केला जातो आणि ब्रस्ट फायर केला जातो, यातून दोन्ही पण होतो.
PI Dayanand Patil sir आहेत. सर, हे आयोजित करण्यामागचं नेमकं पोलीस दलाचा उद्देश काय सर?
आपल्याकडे 2 जानेवारी 1961मध्ये तत्कालीन भारताचे पंतप्रधान आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते आपला जो महाराष्ट्र पोलीस दल आहे त्यांना ध्वज प्रदान करण्यात आलेला होता. आणि त्या दिवसापासून तेव्हापासून 2 जानेवारी हा दिवस पोलीस स्थापना दिवस म्हणून महाराष्ट्र पोलिसांकडून साजरा केला जातो. आणि हा पोलीस स्थापना दिवस म्हणजेच रेझिंग डे स्थापना करण्यासाठी 2 जानेवारी ते 8 जानेवारी या दरम्यानमध्ये जे काही महाराष्ट्र पोलीस दलातील प्रत्येक जिल्ह्या पातळीवरती जे आहे तर त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणचे नागरिक असतील, शालेय विद्यार्थी असतील, त्यांना पोलीस दलाची कार्यपद्धती आणि पोलीस दलाबद्दल माहिती व्हावी या उद्देशानं वेगवेगळे उपक्रम करण्यात येत असतात. लातूर जिल्ह्यामध्ये आपले आदरणीय पोलीस अधीक्षक श्री सोमयजी मुंडे सर आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा लातूर पोलीस दलाचा दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षीही असंच पोलीस प्रदर्शन घेतलं होतं आणि याही वर्षी आम्ही हे दुसरं पोलीस प्रदर्शन घेतलेलं आहे. तर आजचा हा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात आज सकाळीपासून 10 वाजलेपासून आता दुपारचे 2 वाजलेत, तर जवळपास 5 ते 6 हजार विद्यार्थ्यांनी आतापर्यंत या प्रदर्शनास भेट दिलेली आहे. तर या प्रदर्शनामध्ये जे आहे की पोलीस दलाचं सर्वसाधारणपणे काम कशा पद्धतीने चालतं, की या ठिकाणी जर आपण पाहिलं तर वायरलेस यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, आपत्कालीन जी यंत्रणा आहे डायल 112 ते यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, सायबर सेल आहे, सायबर सेलबद्दलची जी काही माहिती आहे किंवा सायबर गुन्हे आहेत त्याबाबतची माहिती आहे. बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड या ठिकाणी आहे की बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, तर त्यांच्याकडे जे काही इक्विपमेंट आहे ते इक्विपमेंट कशा पद्धतीनं काम करतात याबाबत माहिती दिली जात आहे. या ठिकाणी ASTUचं युनिट आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भरोसा सेल, दामिनी पथक यांचं युनिट आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी माझ्याच बाजूला जर तुम्ही पाहिलं तर पोलीस दलात महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पोलीस शिपाई ते माननीय पोलीस महासंचालक पदापर्यंत कशा रँक आहेत, श्रेणी आहेत त्याबाबत देखील या ठिकाणी माहिती आम्ही देत आहोत. तर आपण पाहिलं तर आपण बॅक साईडला जर पाहिलं तर या ठिकाणी शस्त्र प्रदर्शन आहे की जगातले काही अत्यावध म्हणता येतील अशा पद्धतीचे शस्त्र त्या ठिकाणी लावलेले आहेत. जवळपास 12 प्रकारचे शस्त्र आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येकाला ते शस्त्र पाहायला आणि त्याबाबतची माहिती भेटणार आहे. त्याच्या बाजूलाच इन्व्हेस्टिगेशन टूल आणि फिंगरप्रिंट फॉरेन्सिक या संदर्भाचे स्टॉल आहे. त्या ठिकाणी फॉरेन्सिकचे जे टूल आहेत त्या टूल्सबद्दलची माहिती आहे. काही व्हेकल्स आहेत, इंटरसेप्शन आहे, वज्र आहे, त्या व्हेकल्स आहेत. तर हा जो प्रयत्न आहे की नागरिक आणि विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस दलाची कार्यपद्धती, काम करण्याची पद्धत, त्यांच्याकडे असणारे इक्विपमेंट याबाबतची माहिती व्हावी हा यामागचा उद्देश आहे.
धन्यवाद सर. या माध्यमातून आपण लातूरकरांना काय आवाहन करू इच्छिता?
मी या माध्यमातून लातूरकरांना आवाहन करेन की आज हा पहिला दिवस आहे 3 जानेवारी आणि उद्या प्रदर्शनाचा दुसरा दिवस आहे 4 जानेवारी. तर आपण सर्व लातूरकर आणि विद्यार्थी, नागरिक आणि पालक यांनी जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी प्रदर्शनास भेट द्यावी आणि या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, मी असं लातूर पोलीस दलाच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आपण बघू शकतो की विविध शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी हे प्रदर्शन बघण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर त्या शाळेचे शिक्षक आलेले आहेत. सर, काय सांगाल सर या प्रदर्शनाबद्दल? आपण विद्यार्थी घेऊन आलेला आहात.
नक्कीच सर, खूप अभिमानाची गोष्ट आहे आम्हाला लातूरकरांसाठी.
बर.
मी Jyotiram Haribhau Pawar, global knowledge public school या ठिकाणाहून माझे विद्यार्थी घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्तानं खरोखरच लातूर जिल्हा पोलीस विभागाचं अगदी मनापासून या ठिकाणी मला स्वागत करावंसं वाटतं, कारण कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्याचं काम हे पोलीस प्रशासन करत असतं आणि आपण जे प्रौढ नागरिक आहेत त्यांना कायदा आणि सुव्यवस्था कशी राखायची याबद्दल मार्गदर्शन करतो, परंतु खऱ्या अर्थानं या देशाचं भवितव्य, या देशाचा उद्याचा सक्षम नागरिक म्हणजे हे विद्यार्थी आहेत.
करत असतं, बरोबर.
आणि म्हणून मला वारंवार पोलीस प्रशासनाचं याबद्दल अभिनंदन करावं वाटतं की ही जाणीव विद्यार्थी जीवनामध्ये विद्यार्थ्याला व्हावी, त्यासाठी हा स्तुत्य असा उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला. सर, विशेष सांगायचं म्हटलं म्हणजे कारण विद्यार्थ्यांना आपल्या शालेय अभ्यासक्रमाबरोबर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना कशा प्रकारे प्रयत्न करावे लागतात, त्याचे कोणते कोणते विभाग असतात, या सगळ्या विभागांची माहिती अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथं या प्रदर्शनामधून मांडण्यात आलेली आहे. आता आम्ही पाहिलं, आता विद्यार्थ्यांनी शस्त्र प्रदर्शन पाहिलं, कशा प्रकारच्या बंदुकी वगैरे असतात, डॉग्स शो त्यांनी पाहिला, बॉम्ब शोधक पथक त्यांनी पाहिलं, सायबर गुन्हे कसे होतात त्यांनी पाहिलं. आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये विद्यार्थी जो आज या मोबाईलच्या व्यस्त दुनियेमध्ये स्वतःला भरकटत चाललाय, शिक्षणाच्या मार्गावरून दूर चाललाय, अशा विद्यार्थ्यांना खरंच एक चांगली संजीवनी आहे हे प्रदर्शन म्हणजे. आणि त्यांच्यामध्ये नक्कीच या प्रदर्शनातून बदल झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
खूप खूप धन्यवाद सर. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने विद्यार्थी प्रदर्शन बघत आहेत. छोटे छोटे विद्यार्थी या ठिकाणी प्रदर्शन बघत आहेत. काय वाटते तुला? काय बंदुकी बघून काय वाटते तुला? हा, खूप छान वाटते. कसं आवडली का नाही बंदूक? हा, आवडली. तुला काय वाटते? छान वाटते ना? तुम्हाला काय वाटतंय सगळं? हा, खूप छान वाटते ना? हा, व्यवस्थितपणे बघा. हा, इथे प्रदर्शन बघून आलेले काही विद्यार्थी आपल्यासोबत आले. भैया, मला सांग काय वाटलं तुला प्रदर्शन बघून?
हे प्रदर्शन खूप भारी होतं. इथं सर्व पोलिसांनी आपल्या डेली टू डेली लाईफ जीवनाबद्दल सगळी माहिती सांगितलेली आहे.
हा, बर,
इथं सर्वच विद्यार्थ्यांना छान वाटणारं म्हणजे इथं हे गन दाखवल्यात सर्व विद्यार्थ्यांना सगळ्यांना खूप भारी वाटले आणि हा सगळ्यात भारी अनुभव असेल आमच्या जीवनातला असं मला वाटतं.
वा, काय तुला काय वाटतं असं सगळं बंदुकी बिंदुकी बघून तुला असं वाटलं का अरे आपण पण आता पोलीस व्हायला पाहिजे, असं काय भावना तुझ्या मनामध्ये काय?
मला वाटलं मग हे स्वप्न होतं, मला आर्मीमध्ये जायचं होतं आणि असले बंदूक घेऊन मला वाटतं की मीच खरं देशाचे सुरक्षण करू शकतो आणि असं मला खूप चांगलं वाटतं.
हा, तर म्हणजे या सगळ्या गोष्टीचं फलश्रुती अशी आहे की हे सगळं बघून एक देशसेवा करण्याची एक जाणीव विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते. हे छोटा चिमुकला आपल्यासोबत दिसत आहे. तुला काय वाटलं हे सगळं बघून?
छान वाटलं.
छान वाटलं का? कसं काय कसं वाटलं? छान म्हणजे कसं?
मला नाही तसं, मला छान वाटलं.
हा, छान वाटलं ना? हा छोट्या चिमुकला आहे आणि एवढ्या छोट्या वयामध्ये तू बघण्यासाठी आलेस, तुझं खूप खूप अभिनंदन. आणखीन काय विद्यार्थी आपल्यासोबत आहे, काय सांगशील तू आजच्या या प्रदर्शनाबद्दल?
हे प्रदर्शन खूप छान आहे आणि इथं सगळ्यांना असे बंदुकी चलायचे शिकवण आहे.
हा, वा, सगळे विद्यार्थी सगळे खुश आहेत. आणखी एक माझा आहे, तू सांग काय कधी तुझी शाळा कोणती आणि तू कधी आलास आणि आतापर्यंत तू काय काय बघितलास?
मी आल्यापासून खूप काय बघितलं, जसं दामिनी पदक बघितलं, पलीकड आपल्या गन्स सगळ्या सगळ्या गन्स बघितल्या, डॉग प्रोटेक्शन बघितलं, त्याच्यानंतर आपलं हे बॉम्ब स्क्वॉड बघितलं. आणखी त्यानं आपल्या प्रोटेक्शनसाठी गाडी चालवताना कसं प्रोटेक्शन घ्यावं, बाहेरून कोणी कॉल आला, कोणाचा स्पर्श, हे सगळं असं ऐकून मला असं वाटतं की आपल्या इंडियाच्या गव्हर्नमेंटचं प्रोटेक्शन खूप चांगलं आहे.
वा, एक चांगली जाणीव विद्यार्थ्यांमध्ये दिसलेली दिसते की. खूप खूप धन्यवाद तुमचं सर्वांचं. बाय, सगळे प्रदर्शन बघा, बाय. आणखीन काही विद्यार्थी चिमुकले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मला सांग बाळ, तुझं नाव काय आणि तुझी शाळा कोणती आणि तू इथं काय पाहिलीस?
माझं नाव आहे श्रिया योगेश माने. माझ्या स्कूलचं नाव आहे STEAM Education Mount Carmel International School. मी इथं पाहिले की आपल्याला बॉम्ब कसं डिटेक्ट करायचं हे पाहिले. इथं खूप सारे मशीन्स आहेत बॉम्ब डिटेक्ट करायला आणि खूप सारे पोलीस ऑफिसर्सनं आम्हाला खूप चांगलं ट्रीट केलं आणि गायडन्स दिलं.
काय वाटतं इथं पोलिसांनी तुम्हाला ट्रीट केलं त्याबद्दल, पोलीस सरांच्याबद्दल तुझ्या मनामध्ये काय भावना निर्माण झाली?
पहिला तर मी त्यांना खूप thank you म्हणणार आहे, because ते आपल्या भारत आपल्यासाठी खूप काही काही करतात आणि मी त्यांना सांगणार आहे की खूप thank you की तुम्ही आम्हाला प्रोटेक्ट करतात.
वा वा, खूप छान. या चिमुकलीच्या चांगल्या भावना या ठिकाणी व्यक्त केली. दीदी, तुझं नाव सांग आणि तुझी शाळा सांग आणि तुला काय वाटलं?
माझं नाव आहे यशस्वी यशवंत डोलारे. मी STEAM Education Centre Mount Carmel International स्कूलमधून आले आहे आणि मला या भव्य पोलीस प्रदर्शनमध्ये येऊन मला इतकं छान आनंद झाला की हे जे एवढे सारे पोलीस आले आहेत ते आम्हाला शिकवत होते. एक लेडीज ऑफिसर होती, ते आम्हाला शिकवत होती की कोणती अनोळखी व्यक्तीपासून आपल्याला चॉकलेट्स, कॅडबरीज ते खायचे काय पदार्थ असतात ते घ्यायचे नाहीत, त्यांना नको नको म्हणजे असं सांगत होते.
चांगली माहिती तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तू पण तुला तुझं नाव सांग आणि तुला काय वाटलं?
माझं नाव उत्कर्ष कुलकर्णी आहे. इथे सगळे जे पोलीस ऑफिसर होते ते एकदम असं फ्रेंड टाईप आम्हाला सगळं सांगत होते. जे क्वेश्चन विचारलं ते क्लिअर करत होते, सांगत होते. नंतर पोलीस कसे असते, पोलिसांना भ्यायचं नाही, पोलीसची वर्दी रिअल आहे का हे फेक आहे, फेक पोलीस आहेत का रिअल पोलीस आहेत, त्याचे चार्ट्स लावले ते सांगत होते. 1 स्टार पोलीसला काय म्हणतात, 2 स्टार पोलीसला काय म्हणतात, ते सगळं सांगत होते.
एकंदरीत पोलीस डिपार्टमेंटबद्दल तुला सगळी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर काही शिक्षक आपल्यासोबत इथं दिसत आहेत. सर, काय वाटतं सर आपल्याला ही एकंदरीत एवढं दिव्य असा प्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे आणि तुम्ही विद्यार्थी घेऊन आले, एकूण किती विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी आणलेले आहेत आणि किती वेळ झाला तुम्ही या ठिकाणी आहात?
आम्ही गेल्या 2 तास झाले इथं सगळ्या प्रदर्शन विद्यार्थ्याला दाखवत आहेत. आमचे टोटल 240 विद्यार्थी आम्ही इथं घेऊन आलेलो आहेत आणि स्टेम एज्युकेशनच्या मार्फत जेवढं विद्यार्थ्याला माहिती देण्याचा प्रयत्न करू तेवढा आम्ही प्रयत्न करतो. कारण प्रात्यक्षिक जसं आपण वर्गामध्ये तर पोलिसाविषयी माहिती देतोच, पण प्रात्यक्षिक हा वेगळाच विषय असतो. कारण प्रात्यक्षिक बघण्यात आनंदही असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रॅक्टिकली ज्ञान भेटतं. कारण इथे विद्यार्थी आल्यानंतर श्वान पथक काय असतं त्यांना माहीत नाही, बॉम्ब शोध पथक काय असतं त्यांना माहीत नाही, परत गन अलग अलग प्रकारच्या गन आहेत त्या गनची माहिती त्या आम्हाला पोलिसांनी दिली. पुन्हा दामिनी पथक आहे, लेडीजविषयी माहिती भेटली. तसेच या विद्यार्थ्यांना अनेक गोष्टीचा संभ्रम होता की बाबा पोलीस हे आपल्यासाठी, आपण पोलिसाला भेवं का नाही, भ्यायचं पोलिसाला, पण आपण काहीतरी गुन्हा केला तर भ्यायचं, पण गुन्हा नाही केल्यानंतर पोलिसाला भ्यायचं नाही, हे सुद्धा या विद्यार्थ्यांना माहिती भेटली. एवढ्या लहानपणी सगळ्या पोलीस डिपार्टमेंटसोबत जे खुलं प्रदर्शन या पोलीस डिपार्टमेंटने लागू केलं आहे, ह्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण असं प्रदर्शन हे लातूर जिल्ह्यामध्ये एकमेव असेल क्रीडा संकुलवर भरत आहे आणि एवढ्या छोट्या छोट्या विद्यार्थ्याला ही माहिती मिळणे म्हणजे खूप मौल्यवान गोष्ट आहे, कारण अशा विद्यार्थ्यांना माहिती भेटणं फार गरजेचं आहे. आजकाल बघत आहेत क्राईमचा प्रकार इतका महाराष्ट्रामध्ये वाढला आहे आणि लातूर असेल, पुणे, मुंबई अशा ठिकाणी विद्यार्थ्याला अशी माहिती देणे हे पोलिसाचा उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम आहे. कारण असा माहिती देणारं पोलीस डिपार्टमेंट लातूर जिल्ह्यामध्ये आज अनेक असे प्रदर्शन होत असतात, पण शस्त्र प्रदर्शन हे आपल्यासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी खूप माहितीदायक आहे. आणि इथून विद्यार्थी आमचे कमीत कमी 2 तास झाले इथं विद्यार्थी सगळे माहिती घेत आहेत. काही जर विद्यार्थ्यांनी आमची माहिती लिहून घेतले आणि विद्यार्थ्यांना जर आम्ही पुन्हा वर्गात जर विचारलो तर विद्यार्थी माहिती देऊ शकतात, कारण असं एवढे असं खोलवर जाऊन माहिती आम्हाला पोलिसांनी डिपार्टमेंटने दिलेली आहे. विद्यार्थी आमच्या याच्यातून काही ना काही शिकून जातील एवढे काही देतो.
खूप खूप धन्यवाद सर. चला, कसं वाटलं तुम्हाला? ही आणखी एक आहे, काय वाटलं तुला हे सगळं बघून?
मला इथं खूप चांगलं वाटलं आणि मला इथली एक गोष्ट आवडली जे पोलिसांनी सांगितलं की 112बद्दल. 112बद्दल म्हणजे आपण तिथं कॉल केल्यावर पोलीस आणि काय म्हणतात आपलं हॉस्पिटल पण एकत्र येणार येतं असं मला वाटलं, मग मला हे खूप आवडलं हे जस्ट.
खूप खूप धन्यवाद तुझा. खूप छान वाटलं तुम्हाला सगळ्याला भेटून. एकदा आमच्या चॅनल हाय करा. चॅनलला ऐका ऐका, चॅनलला सबस्क्राईब करणारा welaturkar. काय नाव आहे आपलं? काय नाव आहे आपलं? चला.